श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. आज आम्ही आपल्यासाठी मराठा समाजातील बऱ्याचशा स्थळांचे माहिती घेऊन येत आहोत. कोकणस्थ vadhuvarkendra, डोंबिवली, बोरिवली, कणकवली शाखा, आयोजक mamghadivivahmandal. आपल्या या सध्या 3 शाखा आहेत. या शाखेमध्ये बरीचशी मुले नोंदणी होत आहेत. मुलींची ही नोंदणी बऱ्यापैकी कमी असली तरी एक 7-8% होत आहे, पण त्याला अजून जोर यावा यासाठी आमचा प्रयत्नही चालू आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मुली नोंदणी होतील आणि बरीच लग्ने जुळून येतील. mamghadivivahmandal डोंबिवली येथे चालू केलेली शाखा ही कोकणस्थ vadhuvarkendra म्हणून चालू केली आहे. तर आपल्या कोकणस्थ लोकांनी आपल्या मुलींची नावनोंदणी तिथे जरूर करावी. ऑफर्स आहेत आणि त्याचा फायदाही घ्यावा. आता ह्या व्हिडिओमध्ये जी बरीचशी मुले दिसतात आहे ही आपले कोकणस्थ आहेत, मराठा समाजातील घाडीगावकर आणि गुरव या समाजातील ही मुले आहेत. इंजिनियर, डॉक्टर, IT क्षेत्रातील बऱ्याचशा चांगल्या चांगल्या क्षेत्रातली ही मुले आहेत. घाडीगावकर आणि गुरव आणि नातेसोरी या समाजातील ही मुले आहेत. तर आपण आम्हा सहयोग करावा आणि आमच्या शाखा कणकवली येथेही आहे, येथेही आपण आपल्या मुलांची नावनोंदणी करू शकता. कणकवली शाखेमध्ये मुलींची नावनोंदणी निःशुल्क चालू आहे, तर त्याचा फायदा घेऊन आपल्या घाडीगावकर मुलींनीही त्याचा फायदा घ्यावा. गावी राहणाऱ्या आणि तिथेच जॉब करणाऱ्या मुलींनी फायदा जरूर घ्यावा, त्यांना चांगली चांगली स्थळे पाहावयास मिळतील. तर आज आम्ही बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ केला आहे, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून बऱ्याच लोकांपर्यंत आम्ही जाऊन पोहोचू. आणि या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या फोटोंची माहिती पाहिजे असल्यास आमच्याशी संपर्क करावा.
घाडीगावकर गुरव या समाजातील ही स्थळे आहेत. आम्ही आता अधिक काही न बोलता आम्ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. आभारी, धन्यवाद.